आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
नमस्कार. अकरा तारखेला वाढदिवस असल्याकारणाने मित्रमंडळींनी वाढदिवसाचं नियोजन केलं होतं. मग त्यामध्ये चांगल्या प्रकारचे बजेट त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने ठरवलं होतं आणि मग कुठंतरी असं वाटलं की हा खर्च व्यर्थ होण्यापेक्षा आपल्या बोरवेलला पाणी आहे आणि जिथं पाण्याची गरज आहे, आपल्या शेवटी आमचा उंचखडक देखील दुष्काळी भागच आहे, पाण्याचं मोल आम्ही देखील समजू शकतो. जर ज्या व्यक्तीला गरज आहे, आपल्याकडं त्या पाण्याचा स्रोत आहे, तर त्या व्यक्तींपर्यंत योग्य ठिकाणी तो स्रोत पोचला पाहिजे. आणि पाण्याचा पाण्यासारखं पुण्य कशातच नाही याचा अनुभव देखील मला या ठिकाणी आला. अगदी पेंदरचे एक व्यक्ती आहे, त्यांनी मला फोन केला की सकाळी मी उठल्यावरती जनावरांकडे पाहून रडत होतो की आज यांना पाणी कुठं म्हणजे कुठून देऊ पाणी यांना मी. आणि त्यांचा आपला टँकर गेल्यावरती फोन आला की तुमचे धन्यवाद मनापासून, तुम्ही पाण्याचं पुण्याचं काम करतायत. आणि हेच आपल्याला यशस्वी झाल्यासारखं वाटलं, हे जे पुण्याचं काम करणं तेच. इथून पाठीमागं आपण वैद्यकीय सेवेमध्ये इतरांना चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे, विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे, क्रीडा साहित्यासाठी मदत केलेली आहे आपण. आणि भविष्यात देखील आपण हे उपक्रम चालू ठेवणार आहोत. जो काही आपला व्यावसायिक उत्तर आहे, त्यातनं जे काही आपण व्यवसायातनं कमवणार काही नफा आहे त्यातला काही आपण सामाजिक कार्यासाठी नक्कीच इथून पुढे वापरणार आहोत. ह्या उपक्रमामध्ये ज्यावेळेस लोक आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात त्याच्यासारखं भाग्य आपलं दुसरं कुठलं असू शकत नाही. आपण इतर कोणत्याही गोष्टी केल्या त्या आणि ह्या गोष्टीमध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. ह्या सर्व प्रक्रियेमध्ये मित्रमंडळींचे मी मनापासूनचे आभार व्यक्त करतो, कारण हे अवघड असं काम आहे. प्रत्येक ठिकाणी टँकर पोहोचवणं, पाण्याची व्यवस्था करून तिथपर्यंत तो नेणं, प्रत्येकाला पाणी पोहोचले की नाही हे पाहणं आणि जीवापाड प्रेम करणारी सर्व मित्रमंडळी निस्वार्थीपणे कुठलाही मोबदला न घेता स्वतःहून स्वयंप्रेरणेने काम करतायत. माझ्यासाठी मला जे मित्र लाभले त्यांचे देखील मी मनापासूनचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो.